तर आपल्याला आता बनवायचं आहे गाईच्या गोट्यासाठी. आपली गाय आहे इथे एक, तिला आपण घरी गोट्या बनवतोय. तर त्याच्यासाठी आपण ही रेसगा नेतोय. आपण काम तर पूर्ण केलेलं आहे, थोडंसं साठ झालेलं आहे. तर तिला बसायला सुका पाहिजे. आता ह्या पावसाचा सीझन चालू आहे हा, त्याच्यामुळे तिला आतमध्ये मस्तपैकी कोरडं पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे करतोय. आता ही गाय इथे आहे, इथे काय नाही, तो काय इथं पत्रे आहेत त्याच्यामुळे काय नाही, पण हिला इथंच नाही ठेवून चालत रात्रीचा. रात्रीचा आम्ही घरी घेऊन जातो. त्याच्यामुळे हे रेसगा आणि अजून नेलेलं आहे, फक्त बनवलेलं आहे. फक्त आता तुम्हाला खालच्या बेसचं काय करायचं तुम्हाला सांगतो, त्याच्याने ते कोरडं राहील आणि तिला बसायला पण जरा बरा वाटेल. तर चला आपण आता हे घेऊन जाऊया. थोडासा पाऊस चालू आहे, पाऊस बंद झाल्यावर आपण हे घेऊन जाऊया.
आता आपण घेऊन आलेलो इथे. तर ह्या साईडला आपण असं बनवलेलं आहे, हा गेट आहे. इथनं गाई आपण खाली रेसगा तर टाकलं, त्याच्या रेसगा मस्त टाकून झालं आहे. आता त्याच्यावर जास्त तिला त्रास व्हायला नको म्हणून हा बारीक आपण अंथरायचा आहे. त्याच्यामुळे काय होईल, तो एकदम ड्राय राहील आणि एक अर्धा तास ठेवला तरी सुकून जाईल ते पटकन. आणि आपण हा मस्तपैकी इकडे गेट लावून घेतलेला आहे आजच. त्याच्याकडे ती तोंड बाहेर करायची ना, त्याच्यामुळे येणार नाहीत आणि बाकीची ढोरं यायची. आता हा अंथरून घेतो आपण. तर एका ठिकाणी मस्तपैकी एक अंथरून घेऊया, इकडनं घेऊन इकडे टाकूया आणि ते अंथरून झाल्यानंतर
मस्तपैकी अंथरून तर झालेलं आहे सगळं. हे बघा, बघू शकता तुम्ही. हा मी आजच गेट लावला मस्तपैकी एकदम ओपन करायला. दाखवतो तुम्हाला पण आजच केला. असं उघडायचं, ह्याच्यातनं जाईल गाय आत. मस्तपैकी केलेलं आहे इथं, बघू शकता. हे बघा, हा रेडी तर झालेला आहे. आता गाय पण येईल तेव्हा गाय पण जाईल ह्याच्यात, गाय जाईल मस्तपैकी. आणि हा असा गेट आहे इथं, पहिले नव्हता गेट, आजच लावून घेतला आम्ही. मस्तपैकी पूर्ण पूर्ण करून टाकूया पूर्ण. आणि इथं ड्राय राहील आता. आता हा संध्याकाळपर्यंत सुकेल, थोडासा ओला आहे कारण की पाऊस पडलेला त्याच्यामुळे. हा सुकल्यानंतर होऊन जाईल मस्तपैकी एक नंबर सेट. आणि मस्तपैकी गाय आरामात बसेल ह्याच्यावर. आता हा बंद करूया आपण आणि हा ओकेमध्ये झालेला आहे.